दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ न्याय.
मित्रांनो, भाजपचे कॅबिनेट मंत्री आहेत जे सुधीर मुनगंटीवार यांनी आता सध्या चालू संसदेमध्ये अधिवेशनामध्ये भाषण केलं. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की दहा तारखेपर्यंत सरकारने कर्जमाफी करावं. कारण अशातच काय विषय झालेला आहे, आता सरकार तर भाजपचं आहे आणि सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा भाजपचेच आमदार आहेत, तरी पण ते भाजप विरोधाची भूमिका घेत आहेत असं आपल्याला दिसतंय. कारण शेतकरी खरोखरच कर्जमाफीच्या ओझ्याखाली रखडलेला आहे. कारण असं झालेलं आहे की जेव्हा महायुतीचा जाहीरनामा आला तेव्हा फडणवीस यांनी काय सांगितलेलं की सरसकट आपण तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पैसे असूनसुद्धा काही शेतकऱ्यांनी भरले नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत ते शेतकरी ऑलरेडी कर्जमाफीमध्ये त्यांचा विचार करण्यात यावा अशी मा शक्यता सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी का करावी? तर शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यामागचे अजून खूप काही प्रमुख कारणे आहेत. दुष्काळी पाऊस आहे असेल किंवा वातावरणातील बदल असेल. आजचा तुम्ही बघताय आज बाजार बा बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पिकाला किती भाव आहे. आज कांदा तीस रुपये चाळीस रुपये झाला की तुम्ही बाहेरच्या देशातून कांदा आणता आणि कांद्याची रेट रेट कमी करता. आणि जर कांदा पाच रुपये चालला, दहा रुपये चालला तर तुम्ही त्या कांद्याला विचारत पण नाही. यावर शेतकरी शेतकऱ्यांनी कोणाकडे बोलायचं? असं असताना सुद्धा फडणवीस जे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ते सुद्धा आता कर्जमाफीवर काय बोलायला तयार नाहीत. आणि जे जिथे लाडक्या बहिणीचा मुद्दा आला तर लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये कधी मिळणार हे चालू असताना आदिती तटकरे जे महिला बाल विकास कल्याण अधिकारी आहेत, जे मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही पाच वर्षामध्ये कधीही एकवीसशे रुपये चालू करू शकतो. म्हणजे आमचा जाहीरनामा आहे तो पाच वर्षामध्ये कधीही होता. मग तुम्ही जाहीरनामा तुम्हाला जर करायचा होता तर तुम्ही निवडणुकीच्या टायमिंगला का सांगितलं का सांगितलं नाही की हा जाहीरनामा आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार आहे, कर्जमाफीसाठी तीन लाख रुपये शेतकऱ्यांना देणार आहे, हे आम्ही पाच वर्षामध्ये कधीही करणार आहे. मग तुम्हाला कसं शेतकऱ्यांनी निवडून आणलं असतं? आता तुम्ही निवडून आलाय त्यामुळे आता तुम्हाला शेतकऱ्यांची गरज नाही असं दाखवायसारखं झालं आहे. त्यामुळे फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे आता शेतकऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काही बोलण्यास तयार नाहीत. आणि पत्रकार आहेत ते सुद्धा लाचार झालेले आहेत, कारण ते सुद्धा आता कर्जमाफीविषयी काय बोलत नाहीत, प्रश्न विचारत नाहीत. ते फक्त काय बोलतात, धनंजय मुंडेचं काय झालं, अबू आझमीचं काय झालं. अरे हे किती दिवस चालणार? शेतकऱ्यांना तुम्ही चुत्या बनवायचं काम करताय, असं कधीपर्यंत चालेल? शेतकरी आधीच कर्जाच्या ओझ्याखाली रखडलेला आहे. हे सर्व असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना अजून मारण्याचं काम हे सरकार करत आहे. मित्रांनो, अशा नवीन नवीन गोष्टीसाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. अशाच नवीन गोष्टीसाठी साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.